नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं आज पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवतोय ज्याचं नाव आहे सांजोरीची पुरी. ही पुरी काही ठिकाणी गुढीपाडव्याला बनवली जाते तर काही ठिकाणी Akshay trutiya ला बनवली जाते. या दोन्हीशिवाय या purya लग्न घरी बनवल्या जातात. मुलाकडचं किंवा मुलीकडचं लग्न असेल तर सर्वात आधी sanjorichya purya बनवल्या जातात. असं म्हटलं जातं की शुभ कार्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण व्हाव्या किंवा सगळ्या गोष्टींची पूर्तता व्हावी म्हणून या sanjorichya purya सर्वात आधी बनवल्या जातात आणि नंतर लग्नाच्या इतर कार्याला सुरुवात केली जाते. आणि जेव्हा नवरी मुलगी सासरी यायला निघते तेव्हा तिच्याबरोबर शिदोरी म्हणून या purya पाठवल्या जातात.
तर मला माहिती असलेलं या पुरीमागचं काही पारंपरिक महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता यानंतर अशी खुसखुशीत sanjori कशी बनवायची ते बघूया. आज आपण अर्धा किलो रव्याच्या प्रमाणामध्ये purya बनवणार आहोत. तर हा रवा आपल्याला एका वाटीच्या मदतीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच वाटीनं आपल्याला बाकीचं साहित्य मोजून घेता येईल. तर जवळपास दोन वाटी रवा भरलेला आहे. तर या दोन वाटी रव्यासाठी आपल्याला दीड वाटी गूळ लागणार आहे. हा गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, किसून घेऊ नका, नाहीतर गुळाचं प्रमाण जास्त भरेल. आता थोड्या वेळ गूळ बाजूला ठेवू आणि सर्वात आधी रवा भाजून घेऊया. सारणासाठी आपल्याला मध्यम आकाराचा रवा वापरायचा आहे. जास्त बारीक रवा वापरला तर सारण चिकट होऊ शकतं. आता सुरुवातीपासून जवळपास तीन मिनिटांसाठी गॅसची फ्लेम मी हाय ठेवली होती, कारण रवा भाजण्यासाठी इथं मी जाड कढाई वापरलेली आहे. आता रव्यामधून हलकासा धूर निघायला सुरुवात झाली की समजायचं की रवा भाजायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर एकसारखा पलटवत रवा भाजून घ्यायचा आहे. आता रव्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता आणखी थोडा वेळ आपण हा रवा भाजून देणार आहोत, पण आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि अधेमध्ये लो टू मीडियम फ्लेम करत चांगला सोनेरी रंगावर खरपूस रवा भाजून घ्यायचा आहे. कारण रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर सारण चिकट होतं आणि एकसारखा रवा जर भाजला तर सारण मोकळं होतं. तर पहिल्यापासून तर आत्तापर्यंत रव्याचा कलर भरपूर बदललेला आहे, चांगला सोनेरी रंग रव्याला आलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि रवा थंड करून घेऊया. रवा थंड होतोय तोपर्यंत आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊ. त्यासाठी पाणी गरम करून घेऊया. तर पाणी आपल्याला जास्त गरम करायचं नाही, पण कोमट पाण्यापेक्षा गरम पाणी असायला हवं. आता हे पाणी आपण वाटीनं मोजून घेणार आहोत. तर अर्ध्या वाटीपेक्षा अगदी थोडंसं कमी पाणी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे अर्ध्या वाटीला एक ते दोन टेबलस्पून कमी एवढं पाणी घ्या. पाणी टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर गुळामध्ये थोडेफार खडे असतील तर चमच्याने फोडून घ्या किंवा हाताने कुस्करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे पाणी आपल्याला एका गाळणीच्या मदतीनं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये थोडेफार रेती किंवा खडे असतील तर ते बाजूला निघतील. रवा चेक करून घेऊया. तर रवा पूर्ण थंड झालाय. आता यामध्ये थोडं थोडं करून हे पाणी टाकून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी टाकल्यानंतर पाणी आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊ. गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ टाकलं की पदार्थाला चव छान येते.
त्यानंतर यामध्ये मी जवळपास एक टेबलस्पूनच्या अंदाजानं बडीशेपची पूड घेतलेली आहे. आता बडीशेपची पूड तुम्ही जर मिक्सरला वाटून घेणार असाल तर अगदी बारीक वाटून घ्या, नाहीतर पुरी लाटताना याचे बारीक बारीक कण पुरीतून बाहेर येऊ शकता आणि पुरी फुटू शकते. त्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे. तर वेलची पूड मी साखर टाकून बारीक दळून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकून घेऊ. जायफळ किसून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता रवा फुलायला सुरुवात झालेली आहे, कारण थोडासा कोरडा दिसायला लागलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि रवा भिजू द्यायचा आहे. रवा भिजू घातल्यापासून कमीत कमी चार ते पाच तासांनंतर पुन्हा आपल्याला हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर जवळपास तीन टेबलस्पून तेल इथं मी टाकून घेतलेलं आहे. त्या तेलामुळं सारण छान मऊ होतं आणि जेव्हा आपण उंड्यामध्ये सारण भरतो तेव्हा ते सारण हाताला चिकटत नाही. जर तुम्ही रात्रभर रवा भिजू देणार असाल तर दुसऱ्या दिवशी सकाळी यामध्ये तेल टाकून घ्या आणि रवा छान मिक्स करून पुन्हा एक ते दोन तासांसाठी रवा भिजू द्या. तेल टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊन पुन्हा यावरती झाकण ठेवू आणि रवा भिजू देऊया. तर रवा भिजू घातल्यापासून जवळपास बारा तास झालेले आहेत. बारा तासानंतर तुम्ही बघू शकता आपलं सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे. आता यानंतर कणिक भिजवून घेऊया. तर दोन वाटी रव्यासाठी आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि पुरी छान खुसखुशीत व्हावी म्हणून यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तीन टेबलस्पून एवढं तेल यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे.
तेल गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स करून घेऊया आणि थंड झालं की दोन्ही हातांवर हे कणिक आपल्याला असं चोळून याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत.
यामध्ये आपण रवा वापरलेला असल्यामुळे थोडंसं सैलसर कणिक भिजून घ्यायचं आहे. भिजवल्यानंतर यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि पुन्हा हे कणिक तेलामध्ये छान मऊ करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका छोट्या भांड्यामध्ये हे कणिक काढून घेऊया. यावरती कपडा किंवा मग झाकण ठेवून हे कणिक आपल्याला कमीत कमी अर्ध्या तासासाठी भिजू द्यायचं आहे.
भिजल्यानंतर हे कणिक पुन्हा मऊ करून घ्यायचं. यातला छोटासा गोळा घेऊन त्याला वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरताना चांगलं दाबून भरा, कारण पुरीमध्ये सारण जास्त असेल तरच तिची चव छान लागते.
काही वेळा वातावरणानुसार किंवा मग गुळाच्या क्वालिटीमुळं पाण्याचं प्रमाण योग्य वापरून सुद्धा सारण पातळ होतं. तर अशा वेळी हे सारण एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्या आणि फॅनच्या हवेखाली सुकवून घ्या, म्हणजे सारण कोरडं होईल आणि एकदम बरोबर असं मोकळं सळसळीत सारण तयार होईल. एकदम हलक्या हाताने ही पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ लाटू नका, नाहीतर पुरी फुटू शकते. तर अशाच पद्धतीने सगळ्या purya लाटून घेऊया. या purya आपल्याला एखाद्या कापडावरती, पेपरवरती किंवा मग अशा सुपामध्ये ठेवायच्या आहेत आणि नंतर या पुऱ्यांवरती आपल्याला असा सुती कपडा टाकायचा आहे. purya तळण्यासाठीचं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये purya सोडून घेऊया.
purya तळून वरती आल्या की दुसऱ्या बाजूने पलटून घ्या आणि हलकासा सोनेरी रंग पुऱ्यांना आला की नंतर या purya आपल्याला मंद आचेवर छान तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे purya छान खुसखुशीत होतील. तर या पद्धतीने sanjorichya purya एकदा नक्की ट्राय करा. सांजोरीची पुरी परफेक्ट व्हावी यासाठी लागणाऱ्या आणखी काही टिप्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही चेक करू शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.